भरून ठेवली का पिशवी भरून ठेवली का?
बघा किती झालं. ए, काय करायला लागली तू? ह्या का साडेसहा वाजले ते रात्रीचे आणि अंधार बघा किती झाला इकडं. टोटल अंधार आहे आणि एवढ्या अंधाराचं ही काय घ्यायला आली बघा मामाकडं, म्हणजे तिच्या आईकडं. दाखव काय त्यात.
तुम्हाला काय करायचं असतंय हो? तुम्ही कंटिन्यू म्हणजे तसलंच सगळ्या जगाला सांगतात.
म्हणजे मी हलकट आहे थोडाफार हाय, पण तू बी कितीच दाखव त्यात, बघू दे काय आहे.
हा असू द्या ना मग, मग असू द्या ना, नाही दाखवणार.
बघू दे.
तुम्हाला काय करायचंय की व्हिडिओ अजिबात टाकायचा नाही मी तुम्हाला सांगते.
बरं थांब कट करतो. हां बरं थांब कट करतो ना.
प्रत्येकच गोष्ट तुम्ही
केला कट. हे दाखव.
हा चहा बी प्यायचं
बरं ते दाखव अगोदर काय आहे ते, बघू दे मला, मला तर बघू दे. शेंगदाणे
आपल्याला भाजीला कुठी शेव आणि शेव आणि ह्याच्यामध्ये टमाटे ते सगळं सामान आहे, भाजीपाला, भाज्या, कोथिंबीर.
का तुला आणता येत नव्हती तिथून?
तुम्हाला मी पैसे द्या द्या म्हणते, आज देतात का तुम्ही पैसे? महिना झालं शेंगदाणे संपले, किती दिवस झालं म्हणते द्या द्या,
अरे नुसतं नुस अगं तर नुसतं माझं नाव सांगितलं असेल तर.
कोणी नाही देत म्हणते. पहिल्याच उदारी तर त्याच्यात ते पहिले उदारी दे, माहिती नव्हतीच बरं झालं आलीस, पहिले पैसे काढ म्हणते तर त्या माणसाचे.
अरे तो मग कोडवर्ड तुला माहित नाही आमचा काय आहे.
काय कोडवर्ड आहे?
चव्हाण का आदमी, चव्हाण का आदमी म्हणायचं.
चव्हाण का आदमी म्हणलं काढते ना बदलून, तुमच्यामुळे हे न्यावं लागतंय पुन्हा तुम्ही
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब म्हणायचं.
तू म्हणला होतात ना व्हिडिओ बंद केला,
तुझे असले कळू देईन लोकांना.
काय असली येते तुम्ही आलीच नाहीत म्हणून मला इथून न्यावं लाग लिहावं लागतंय ना, नाही तर मी कशाला नेऊ?
पण मला लागत नाही खायला, तू खातीच नाही एवढं मोठं.
तुम्ही काय उपास उपास धरतात का काय रोज? तुम्हालाच लागत खायला, एक तर आणायचं बी नाही करायचं बी नाही, वरून नखरे करतात.
हा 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 हा.
मी एक तर नेते तर सगळ्या जगाला सांगायचं, जगासमोर तमाशा मांडायचा.
तर बघा मित्र, तर मित्रांनो बघा ह्याचे असले
तुम्ही व्हिडिओ टाकला तुमचं माझं जमणार नाही, मी तुम्हाला सांगते.
नाही जमलं नाही जमलं, पण लोकांना बी कळलं पाहिजे ना.
व्हिडिओ नाही टाकायचा, मी तुम्हाला बोलणार नाही.
नको बोलू.
नाही बोलणार.
हे बघा हे बी पहाटेच येऊन बसलं इकडं.
पहाट नाही, आता रात्र झाली.
हो ना, मग सकाळी झालेला ना तो.
तर एवढ्या थंडीमध्ये आली मी हे नेण्यासाठी, कारण स्वयंपाकाला शेंगदाणे नाही. तर
जा उचल उचल, तुझं कामच काय आहे? काय राहिले का आणखी?
चहा प्यायचा,
चहा तरी सोड की. हा
बिस्किट बी खायचे, तिथं बिस्किटचे पुढे बी आणत नाहीत तुम्ही.
मग इथून घेवा दो दोन चार घे, मला बी लागते ना सकाळी.
मग घेते ना, मग खाते आणि घेऊन जाते सोबत. तुम्ही तर माझ्या मुळावरच पुंजलेला आहे, तर मला मी घ्यायला लागले की माझं सगळ्या जगाला उघडं करायचं, आणि मी नेल्यावर गपचीप खातात त्याचं काय करायचं?
बरं घे, मला बी घे. आणि काय कर, थोडे जास्त घे बिस्किट पुढे, सकाळी लागते ना, तुला लागत आहेत ना खायला.
हा मग लागत पोराला बी आणत नाहीत तुम्ही, काहीच नाहीत, म्हणून मला इथून न्यावं लागतंय सगळं.
चला मग, चला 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 चला. आणखीन काय ह्याच्या बाजरीचे पोते घे ना,
थांबा की चहा पिऊ द्या. आता उद्या हे गाडीवर नाही बसायचे.
मी रिक्षा आणतो सकाळी.
हं?
ही ह्यांची असली येते. आली का समोर? सुरू आहे का कॅमेरा? सुरू आहे.
बंद केला मी.
बंद. तुमच्या टायमाला करतात ना बंद आणि माझ्या टायमाला सुरू करतात. माझं सगळ्या जगाला दाखवितात आणि तुमचं म्हणलं की झाकून ठेवतात. ते नेतानी दाखविता ना, मी बी माझ्याकडे बी आहे ना मोबाईल.
हम्म.
आणि मला अजिबात व्हिडिओ टाकायचा नाही, मी तुम्हाला नीट सांगते.
मी गपचिप नेतो. बरं बरं.
अरे वा माणूस, तुमच्या एवढा तर हलकट कुणीच नाही.
आता हे काय आहे? पीठ बी घ्यायचं इथूनच.
तुम्ही आणत नाहीत काय? मी तरी काय करू? अरे!
मग भाकरच घ्यायची करून.
मग भाकरी सकाळच्यासाठी मी भाकरी येत होतो नाही खायला, पण रात्री एका दिवशी येणं नाही झालं तर मग करण्यासाठी.
असं आहे का? बरं बरं, चांगलं आहे. धन्य तू आणि धन्य तुझे ते आई वडील, इतकं तुला पोषित येत.
आणि तुम्ही नाहीच, माझा नवरा आणत नाही म्हणलं मग इथूनच ना. आय!
चला.
आरोपीला पकडा.